तर वन डे पिकनिकसाठी आपण कुठे कुठे फिरू शकतो अशा ठिकाणांच्या आपण शोधात होतोच आणि आपल्याला एक नाव कळलं, ते म्हणजे सारखं सारखं येत होतं केळवा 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 बीच. तर नक्की केळवा बीच काय ना हे बघण्यासाठी आज आम्ही केळवे बीचवर आलेलो. आणि इकडे आल्यानंतर बीचवर जाण्यापूर्वी आम्हाला एक गोष्ट कळली, ती म्हणजे आज इथे शीतलादेवी मातेचं मंदिर आहे ना, त्या मंदिरात शीतलादेवी मातेची जत्रा भरली आहे. तर आपण काय करायचं आहे ना, बीच तर पा बघायचंच आहे आपल्याला, पण त्याच्या आधी आहे ना आपण शीतलादेवी मातेचं मंदिरात जाऊन दर्शन घेऊया आणि आजूबाजूची जत्रा काय आहे ना ती जत्रा पण बघूया. आणि मग उर्वरित व्हिडिओ आहे ना तो आपल्याला केळवे बीचवर जाऊन करायचा आहे. तर जत्रा म्हटली ना मित्रांनो की आपल्याला काय लक्षात येते, पहिली गोष्ट म्हणजे की संध्याकाळचा माहोल, आणि संध्याकाळच्याच जास्त करून जत्रा चांगल्या दिसतात, म्हणजे लाईटिंग वगैरे असते, स्टॉल्स वगैरे असतात. पण इकडे आम्ही आलो आहे, वाजले दुपारचे बारा आणि इकडे संध्याकाळचाच माहोल आहे, म्हणजे स्टॉल वगैरे अजून लागलेले आहेत आणि लोकांची गर्दी पण आहे. मंदिरात दर्शनासाठी भरपूर सारे भाविक आले आहेत. तर आपण पण केळवा बीचला ॲक्च्युली व्हिडिओ करायला येणार होतो तो म्हणजे बीचचा, आणि आपल्याला कळलं की इथे शीतलादेवीची यात्रा चालू आहे. तर आपण पण आता काय करायचं, देवळात तर दर्शन आपल्याला करायचंच होतं आधी पण, तर आता जत्रा आहे त्याच्यामुळे अजून चांगला योग आला आहे. तर काय करूया आपण, जत्रेत जाऊया, आजूबाजूची जत्रा पण फिरूया आणि देवीचं दर्शन वगैरे घेऊया. तर इथे तुम्हाला बघायला भेटेल बघा, इथे भरपूर सारे असे स्टॉल्स लागले आहेत, म्हणजे भरपूर गोष्टींचे असतात, काही लेडीजच्या काही ॲसेसरीज असतील किंवा लहान मुलांच्या गोष्टी असतील, असे भरपूर सारे स्टॉल इथे लागले आहेत आणि भरपूर अशा चांगल्या चांगल्या गोष्टी दिसत आहेत इथे. तर हे शोभेचे आयटम इथे असे आहेत, मस्त वाटतात एकदम. थोडे आर्टिफिशियल फुलांचे स्टॉल्स वगैरे आहेत इथे, लेडीजच्या accessories.
A few moments later.
तर हे समोर आहे ना, हे शीतलादेवी मातेचं मंदिर आहे. हा भव्य गेट तुम्हाला दिसत असेल. मंदिरात नेहमीप्रमाणे आपल्याला शूट करायला बंदी आहे, म्हणजे शूट अलाउड करत नाहीत प्रत्येक मंदिरामध्ये शूट करायला. तर आपण पण काय जबरदस्ती करायची नाही, आपण जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया आणि आजूबाजूचं जे काय आहे ना ते तुम्हाला मी शूटद्वारे दाखवतो. मंदिरात पहिलं दर्शन घेऊन येतो. तर मंदिरात आल्यानंतर आहे ना एक छान अशी गोष्ट दिसली, म्हणजे मंदिरात समोर आहे ना हे एक तळं आहे आणि या तळ्यामध्ये बघितलं ना तर असे खूप सारे आहेत ना कासव दिसत आहेत. जरा मी क्लोजअप करून तुम्हाला दाखवलं तर नक्कीच दिसतील. हे बघा, केळवे बीचच्या जवळ आणि समोर आहे ना तो केळवे बीचचा एंट्रन्स आहे. तर पहिला आता केळवे बीचवर जाऊया आणि मग तिथली मजा करूया तिथे जाऊन. तर समोर आहे आपला Kelve beach आणि केळवे बीचला जाताना एंटर करताना ही आजूबाजूला स्टॉल्स लागले आहेत सगळे. म्हणजे इथे आता आहे ना भरपूर पर्यटक येतात आणि त्यांची सोय म्हणून खाण्यापिण्याचे वगैरे असे स्टॉल्स इथे भरपूर प्रमाणात आहेत. म्हणजे तुम्ही वन डेला या किंवा स्टेला या, बीचवर आल्यावर जी तुम्हाला एन्जॉय करायची असते ना, फूडची म्हणा किंवा लहान मुलांना काय खेळणी पाहिजे असतील, तशा प्रकारचे सगळे स्टॉल्स हे बीचच्या एंट्रन्सला अवेलेबल आहेत. तर शीतला देवीचं मंदिर आहे ना एकदम भारी होतं. या आधी पण केळवे बीचला आपण आलेलो, मित्रांसोबत आलेलो, पण तेव्हा एवढ्या गोष्टी आम्ही बघितल्या नव्हत्या, कारण त्यावेळेला आम्ही फक्त मुलं मुलं एन्जॉय करायला आलेलो. आणि आज जेव्हा आम्ही शूट करायला आलो केळवे बीचचं आणि आम्हाला जेव्हा जत्रेचं कळलं तर खास करून आम्ही मंदिरात गेलो. आणि आजचा माहोल आहे ना हा काहीतरी वेगळाच होता, एकदम मस्त होता. इतर वेळेला पण जरी आम्ही आलो असतो आणि जत्रा नसती तरी आम्ही शीतला देवीचं दर्शन तर घेणारच होतो, पण आज जत्रा होती त्यानिमित्ताने अजून गर्दी होती आणि आजूबाजूला जे स्टॉल्स होते ना त्याच्यामुळे त्या जत्रेच्या स्वरूपामुळे आहे ना अजून खूप चांगलं वाटत होतं. तर मेन विशेष म्हणजे बात आहे ना तिकडे जाऊन मूर्ती मला खूप आवडली, कारण अशी मूर्ती, रेखीव मूर्ती मी मूर्त्या भरपूर बघतो आपण, पण त्या पाषाणी असतात किंवा थोड्याफार कोरलेल्या असतात, पण ही रेखीव मूर्ती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना ह्या मूर या देवळात मला आल्यावर आहे ना थोडीफार इन्फॉर्मेशन भेटली, ती म्हणजे इथे स्वयंभू शिवलिंग आहे. आणि इथे मी फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम आत्तापर्यंतच्या माझ्या एवढा फिरण्यामध्ये वगैरे मी पार्वती मातेचं कुठे मंदिर बघितलं नव्हतं किंवा पार्वती मातेची कधी मूर्ती बघितली नव्हती, जी मूर्ती ह्या मंदिरात मला बघायला भेटली. आतमध्ये गेल्या गेल्या जेव्हा शीतलादेवी मातेचं आम्ही दर्शन घेतलं ना, त्याच्या लेफ्ट साईडला ना मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्यानंतर मेन मुख्य शीतलादेवी मातेचं मंदिर आहे. आणि त्या मंदिरातच आहे ना त्या देवी मातेच्या मूर्तीच्या बाजूला गणपतीचं आहे मूर्ती, त्याच्या बाजूला शिवलिंग आहे महादेवाची आणि त्याच्या बाजूला पार्वती मातेचं पार्वती मातेची मूर्ती आहे, जी मी फर्स्ट टाइम मूर्ती स्वरूपात बघितली, म्हणजे असं मी कुठे बघितलं नव्हतं की पार्वती मातेची, हां भरपूर रूपात असतील पण पार्वती मातेची मूर्ती ही मला इथे बघायला भेटली आणि मे बी इथेच असेल ती, काय माहिती नाही अजून कुठेही असेल, पण इथे मला प्रामुख्याने ती बघायला भेटली. हे काहीतरी वेगळे पण मला वाटलं. तर भरपूर दिवसानंतर इथे आल्यानंतर ना केळव्याचा पुरा कायापलट झाला. जवळपास मी पंधरा ते वीस वर्षानंतर इथे आलो आहे, कारण आम्ही कॉलेज टाईमला असताना मित्र मित्र इथे आलेलो आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट भरपूर वर्षांनंतर इथे आलो आहे. तर केळव्याचा भरपूर सारा असा काही कायापलट झाला, खूप सारे स्टॉल्स झालेत. तर आता बीचवर आलो आहे आपण. हा बीचचा आजूबाजूचा एरिया आहे, ही सुरूची बाग आहे, या सुरूच्या बागेत आपण उभे आहेत. आणि तुम्हाला आता आपल्याला बीचवर जायचं आहे, बीचवर काय मजा आहे ती बघूया, बीच थोडा एक्सप्लोर करूया आपण. वा, आज समुद्राला खूप भरती आहे, त्याच्यामुळे समुद्र किनारा आपल्याला पुरेसा नाही आहे आज. बघा दिसते की पाणी वरपर्यंत आलंय, एकदम खूप भरती आहे आणि समुद्र किनारा आपल्याला आता छोटा पडलाय. तर दुपारी एकच्या या प्रहरीला पण एवढी लोक सारी बीचवर आहेत ना, मजा करतायत आणि समुद्राचा आहे ना पुरेपूर आनंद लुटतायत. तर इकडे आल्यानंतर तुम्ही काय करू शकता, वॉटर स्पोर्ट्स तर इथे होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे बीचवर अजून एन्जॉय करण्यासाठी आहे ना, या बघा या अशा सायकल्स आहेत, या नॉर्मल सायकल्स नाहीत, हे डबल सीट किंवा ट्रिपल सीट अशा सायकल्स आहेत, जेणेकरून तुम्ही फोटो पण काढायला चांगले आहेत आणि अशी राईड करून एन्जॉय करायला पण चांगले आहेत. लहान मुलांसाठी बघा छोट्या छोट्या गाड्या ठेवल्या आहेत आणि मोठ्यांसाठी पण गाड्या आहेत. या अशा फोर बाय फोरच्या ज्या गाड्या आहेत ना, या रेतीवर चालवण्यासाठी मस्त आहेत. तर हा एकंदरीत इथला माहोल आहे आणि आपण आता काही जास्त इथे शूट करणार नाही, कारण ऊन खूप आहे आणि ह्या उन्हात दाखवू काय आपण जास्त शकणार नाही. जे काय दाखवायचं होतं आपण पुरेपूर दाखवलंय आणि जास्त ॲक्च्युली आपल्याला पाण्यात अजून तुम्हाला तुम्हाला थोडा जाऊन आतमध्ये बीच दाखवायचा होता, पण आता असं झालंय ना की भरती खूप आहे समुद्राला आणि जास्त आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण तिकडे आहे ना त्या साईडला त्या साईडला तिकडे एक किल्ला आहे जो आपल्याला कव्हर करायचा होता, पण आता आपण तिकडे जाऊ शकणार नाही कारण पाण्याची लेवल खूप वाढली आहे. मग आता आपण काय करूया ना, बाजूलाच सुरूची बाग आहे, त्या सुरूच्या बागेत जाऊया, थोडीफार एन्जॉय करूया आणि तिथे थोडाफार आपला वेळ काढूया. तर ही आहे सुरूची बाग. तर सुरूची बाग म्हणजे काय, ही बघा ही झाडं आहेत ना सुरूची, ही उंच आणि उंचच झाड आहेत. याचा फायदा काय होतो बघा ना, त्या साईडला गेलो ना आम्ही तर एकदम बीचवर प्रखर ऊन होतं आणि बीचच्या बाजूलाच ही झाडं आहेत आणि या झाडांमुळे ना इथे किती सावली आहे बघा मस्त. इथे पब्लिक सगळं म्हणजे माणसं आहेत ना आपल्या फॅमिलीज वगैरे घेऊन मस्त एकदम रिलॅक्स करतात. काही काही लोक तर इथे येऊन आहे ना फॅमिलीसोबत जेवण वगैरे करतात आणि मग इथेच खाऊन पार्टी वगैरे करतात. अं, मस्त एकदम एन्जॉय करतात लोक. तर सगळीकडे जर आपण बघितलं ना तर इकडे बघा, इकडे पण काही लोक असे रिलॅक्स करतायत, एकदम एन्जॉय करतायत. तिकडे काही लोक आहेत आपापल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करतायत. आणि अशी ना पूर्ण सुरूची बाग आहे ना लोकांनी भरलेली आहे. तर एवढ्या प्रखर उन्हात सुद्धा या झाडांमुळे ना इथे सावली आहे आणि लोक इथे रिलॅक्स करतायत, चिल करतायत एकदम. आणि समुद्रावर जेव्हा आपण गेलो ना तेव्हा खूप ऊन लागत होतं, गरम वारा, पण इथे ना झाडांमुळे आणि सावलीमुळे ना इथे जरा गारवा आहे. तर अशी ही सुरूची बाग आहे जी प्रत्येक बीचची आहे ना शोभा वाढवते. म्हणजे प्रत्येक बीच जवळ सुरूच्या सुरूची झाडं ही असतातच असतात. अं, काही ठिकाणी जास्त असतात, काही ठिकाणी कमी असतात. तर केळव्याला इकडे आहेत ना, इकडे खूप सारी सुरूची झाडं आहेत आणि अख्खी बागच्या बाग तयार झाली.